अनमोल विचार जे तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यात तत्वांशी प्रामाणिक राहिलं तर कुठल्याच निर्णयाचा पश्चाताप होत नाही. विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारांवर अवलंबून असतं. जीवनात आपला सर्वात सुंदर सोबती म्हणजे आपला आत्मविश्वास असतो. कोण कसं वागलं या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार केलेला चांगला असतो. डोळे आणि स्पर्श शब्दांपेक्षा छान बोलतात. अभ्यासाचे सोंग घेऊन आईवडिलांना फसवत असाल तर वाईट दिवस बघण्याची तयारी ठेवा. जगाला फसवा पण आपल्या आईबापाला नाही. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्ती स्वीकारू शकते, कारण अहंकार कधीही सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्यांनी सांगितलेले चांगले विचार पटतात. तुम्ही कसं जगता यापेक्षा तुम्ही कसं वागता हे जास्त महत्त्वाचं असतं. शिक्षणाला वेळेवर जर सिरियसली घेतलं नाही तर आयुष्य प्रत्येक वेळी तुमची कॉमेडी करतं. सगळे सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचे रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतोय हे महत्त्वाचं असतं. देवानं प्रत्येकाला सुंदरच बनवलेलं आहे. समाधानी व्हायचं असेल तर जे आपले तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका, मग ते जवळचे असोत किंवा दूरचे असोत. कष्ट आणि धाडस केल्याशिवाय आयुष्यातील कोणतीही स्वप्न कधीच पूर्ण होत नसतात. म्हणून कष्ट करायला घाबरू नका आणि धाडस करायलाही. आयुष्यात अनेक वेळा आपण मोठमोठ्या समस्यांमधून बाहेर पडत असतो, जणू कोणीतरी आपल्याला साथ देत असतो आणि त्या अदृश्य शक्तीलाच आपण देव म्हणत असतो. ज्या दरवाजातून एकदा अपमानाचा घोट पिऊन आलात त्या दरवाजात निमंत्रण मिळालं तरी परत जायचं नाही. सर्वात जास्त ताकद ही मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहण्यात लागते. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. कारण यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरी समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो.
नात्यात होणाऱ्या चुका या कधी प्रेमापेक्षा मोठ्या नसतात, म्हणून त्या लगेचच माफ करून टाकायच्या असतात, धरून बसायच्या नसतात. सत्यासाठी लढताना समोर कोण आहे आणि किती जण आहेत हे महत्त्वाचं नाही, तर तुमचं सत्यासाठी लढण्याची तळमळ आणि कुवत किती आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. गमावल्यानंतर शोधण्याला काहीच अर्थ नसतो, कारण शोधून फक्त हरवलेल्या गोष्टी सापडतात, गमावलेल्या नाही. माणसानं सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग नसतो. तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवण्या एवढंच. परंतु माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथे जावं त्याचं सोनं करून यावं. खरं समोर आल्यावर सुद्धा जो माणूस खोट्यावर खोटं बोलतो तो माणूस कधीच सुधारू शकत नाही आणि कोणाच्याही मनात कधीही जागा मिळवू शकत नाही. येड्याचं सोंग घेऊन नेहमी शांत राहायचं. कोण किती बाराचा आहे ते आपोआप कळतं. आपली खरी सुंदरता ही आपल्या बोलण्याच्या पद्धतीत असते, आपल्या स्वभावात असते, ना की आपल्या दिसण्यात. कष्ट करून मूलभूत गरजा भागवता येतात आणि बुद्धीने कष्ट करून स्वप्न साकार होतात. बुद्धी, कष्ट, सत्य आणि माणुसकी ही एकाच ठिकाणी असेल तर सुख, समाधान आणि आनंद एकाच ठिकाणी नांदत असतो. जीवनाचा आनंद घेण्यासाठी माणसाकडे हे गुण असायला हवेत. कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याखेरीज तिची खरी किंमत कळत नसते. आपल्याजवळ उपलब्ध असलेल्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते. मनातलं सारं काही सांगण्यासाठी समोर मनासारखा माणूस असावा लागतो. एवढं असूनही चालत नाही, त्या माणसालाही मन असावं लागतं. एकदा डोळे भरून पाहण्यासाठी कितीतरी दिवस वाट बघावी लागते. सोपं असतं मन गुंतवणं, पण कठीण असतं तो मनाचा गुंता सोडवणं. कधी कधी प्रवासात प्रवासापेक्षा सोबत इतकी छान असते की प्रवास संपूच नये असं वाटत राहतं. एखाद्या घटनेतून स्वतःला सावरता तेव्हा आपल्यामध्ये एक सकारात्मक बदल झालेला असतो. आपण पूर्वीपेक्षा मनाने जास्त मजबूत झालेलो असतो. सगळंच काही व्यवस्थित होत नसतं. काही गोष्टींचा पसारा आवरण्यापेक्षा तसाच सोडून देण्यात सुख असतं. समोरच्या व्यक्तीला जर गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून ते नीट करण्यात काहीच अर्थ नसतो.
ती माणसं कधीच सुधारत नसतात जी विश्वासघात करतात. ती माणसं फक्त त्या चुका करत नाहीत ज्या चुकांमुळे त्यांचं खोटं पकडलं जात असतं. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला त्याच्या इतका मौल्यवान दागिना हा दुसरा कोणीही नसतो. ज्याची लायकी गाढवावर बसण्याची सुद्धा नसते अशा लोकांना डोक्यावर बसून मिरवण्यात काहीच अर्थ नसतो. वेळ मिळाला की त्या व्यक्तीसोबत नक्की बोला ज्याने दिवसभर आपल्यासोबत बोलण्यासाठी वाट बघितलेली असते. चेहऱ्याचं आकर्षण तात्पुरतं असतं, पण स्वभावाचं आकर्षण विसरण्यासारखं असतं. वेळेचं भान विसरायला लावणारं असतं. प्रत्येकाला सिरियसली घेत जाऊ नका. काही लोकांकडे रक्तगट सोडून काहीच पॉझिटिव्ह नसतं, म्हणून प्रत्येकाला सिरियसली घ्यायचं नाही. कोणावर 100 उपकार करा, पण एक जर चूक झाली तर समोरचा व्यक्ती तुमची चूक लक्षात ठेवतो, तुमचा चांगुलपणा नाही. स्त्री होणं सोपं नसतं, कारण अर्ध आयुष्य दुसऱ्याचा विचार करण्यातच जातं. अर्धी स्वप्न ही मनातच संपवावी लागतात. खूप काही सांगायचं असतं, बोलायचं असतं, पण अर्ध आयुष्य इतरांची बोलणी ऐकण्यातच जातं. म्हणून स्त्री होणं सोपं नसतं. मागं काही चुकलं यापेक्षा पुढे काय सुधारणा करता येईल हा विचार करणं महत्त्वाचं असतं. मनानं आणि शब्दानं खरी असणारी माणसंही सहसा एकटी असतात. स्वतःला नेहमी स्पेशल समजा, कारण देव कोणतीही गोष्ट विनाकारण बनवत नसतो. हसण्यासाठी इच्छा नसली तरी हसावं लागतं. कसे आहात विचारलं तर मजेत आहोत असं म्हणावं लागतं. जीवन एक रंगमंच आहे, इथं प्रत्येकाला नाटक करावं लागतं. आपण वाईट वेळ ही खूप जवळून पाहिली आहे, त्यामुळे कोणाचं वाईट व्हावं हा विचार कधीच आपल्या मनात येऊ देऊ नका. कोणाकडून इतक्या अपेक्षा ठेवू नका की दरवेळेस आपल्यालाच आपला अपमान झाल्यासारखं वाटेल. माणसाने फक्त स्वतःच्या नजरेत चांगलं असावं, इतरांच्या नजरेत चांगलं बनण्याचा उगाच प्रयत्न करू नये. कारण कितीही चांगले वागले तरी चांगुलपणा पाहण्याची क्षमता ही दृष्टिकोनात नसते, तर ती केवळ चांगल्या मनात असते.
आपण जे बोलतो ते शब्द असतात, जे बोलत नाही ती भावना असते आणि जे बोलायचं असतं पण बोलता येत नाही ती म्हणजे मर्यादा असते. वास्तवाला सामोरं गेल्यावर कळतं, माणसं फक्त शब्दाने आपली असतात, मनाने नाही. मनमोकळं हसा. तुमचं गोड हसणं हे तुम्हालाच नाही तर समोरच्याला सुद्धा आनंदी करत असतं. आईच्या मायेची आणि बापाच्या कष्टाची परतफेड या जगात कोणीही करू शकत नाही. अंतःकरणातील दुःख न दाखवणारी शक्ती म्हणजे आई आणि स्वतः दुःखी राहून दुसऱ्याला हसवणारा देव माणूस म्हणजे बाप असतो. प्रेम म्हणजे निवडलेला एकच व्यक्तीला खंबीरपणे शेवटपर्यंत साथ देणे. जिथे लोक आपली इज्जत काढतात, विचार करत नाहीत, तेथे आपण त्यांची लायकी दाखवायला चुकायचं नाही. जेव्हा रस्ते लक्षात यायला लागतात तोपर्यंत मागे फिरण्याची वेळ झालेली असते आणि यालाच तर जीवन म्हणतात. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. म्हणून कुणालाच कमी समजण्याची चूक आयुष्यात कधीही करू नका. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारांवर अवलंबून असतं, कारण चतुरपणाला 4 दिवसांची चमक असते, पण लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहतो. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहेत. स्वभावात थोडा तरी तिखटपणा असावा, नाहीतर लोक उसाप्रमाणे चावून खातात. संकटाची पायरी ही सर्वांना चढावी लागते. मग हार मानून त्या पायरीवरून उडी मारायची की जिंकून त्या पायरीवरून खाली उतरायचं हे स्वतःवर अवलंबून असतं. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते. माणुसकी जिथे जन्म घेते तिथे परमेश्वराचं वास्तव्य असतं. वाद होणार असेल तर संवाद न झालेलाच बरा असतो. प्रेम असल्याचा पुरावा द्यावा लागत असेल तर समजुतीने घेतलेला दुरावा बरा असतो. मन राखण्यासाठी तुम्हाला खोटं बोलण्याची सवय जडली असेल तर तुम्हाला सत्य परिस्थिती कधीच हाताळता येणार नाही. कोणी कितीही आपलं असलं तरी गरज आल्यावर बहाणा आणि वाईट वेळी टोमणा हा मारतोच.
डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळा करतो, वेगळा बनवत असतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा किंवा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगलं असतं. नात्यात वाद होतच असतो, पण तोच संसार टिकून राहतो ज्यात एक अहंकार सोडून माघार घेतो तर दुसरा समजून घेऊन माफ करतो. प्रेमात स्वप्न दाखवून पळ काढणाऱ्या ओळखीच्या मुलीपेक्षा 7 जन्माची शपथ घेऊन आयुष्यभर जपणारी अनोळखी मुलगी ही कधीही चांगली असते. आयुष्यात पैशाचा माज फक्त माणसापुढे चालतो, कर्मापुढे नाही. खपलीचा भार होत नाही अशा काही जखमा असतात. प्रेम हे तेव्हा टिकतं जेव्हा ते दोघांनाही हवं असतं. एकतर्फी असणारं प्रेम टिकत नाही. वेळेनुसार बदलावं लागत नाही, तर समजदार व्हावं लागत असतं. चुका व्हायच्या आत सांगणारे कमी असतात आणि चुका करायला देऊन हसणारे हे ढीगभर असतात. काही लोक आपल्याकडूनच शिकतात आणि आपल्यालाच शिकवतात. ताकद, सत्ता, तारुण्य सर्वांना एक्सपायरी डेट असते, त्यामुळे नेहमी विनम्र राहा. दररोज हसणाऱ्या चेहऱ्याच्या पाठीमागे सुद्धा विचारांची वादळे लपलेली असतात. तुमची बाजू मांडायला न देता तुम्हाला खोटं ठरवून बदनाम करणारी धूर्त लोक ही खूप खालच्या थराची, चीफ क्वालिटीची आणि सडक्या बुद्धीची असतात. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. एक दिवस असा येईल की अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल. डोक्यावरून काळजीने आणि मायेने फिरणारा हात असला की आयुष्य पुन्हा नव्याने जगावंसं वाटतं. मनात साठवलेला राग हा शब्दांवाटे कोणावरही निघतो, पण मनात साठवलेलं प्रेम हे व्यक्त करण्यासाठी मन जपणारा जोडीदारच लागतो. बिनधास्त आणि मोकळेपणाने बोलणारी प्रत्येक स्त्री ही चारित्र्यहीन नसते, तो तिचा स्वभावगुण असतो. गांजाच्या झाडांनी तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं. लक्षात ठेवा, माज त्यांना दाखवायचा नसतो ज्यांनी तुम्हाला अडचणीत जपलेलं असतं, सावरलेलं असतं. मनुष्य डिप्रेशनमध्ये तेव्हाच जातो जेव्हा त्यानं कमावलेली गोष्ट ही त्याच्या डोळ्यासमोर नष्ट होते, मग तो पैसा असो किंवा नातं असो.
आयुष्यात विश्वास फक्त देवावर ठेवा आणि प्रेम आपल्या कामावर करा, कारण हे दोघेही तुमची कधीच फसवणूक करत नाहीत. व्यर्थ खर्च जीवनाची दिनचर्या बिघडवतो आणि व्यर्थ चर्चा मनाची अवस्था खराब करतो. स्वाभिमानाला ठेच लागली की बाजार उठवायचा, मग समोर कोणता पण बादशाह का असेना. आयुष्यात हजारो मित्रमैत्रिणी येतात आणि जातात सुद्धा, पण शेवटपर्यंत साथ देते ती फक्त बायकोच असते. रागात माणसाने कधीच इतकं पुढं जाऊ नये की राग शांत झाल्यानंतर परतीचे सगळे दरवाजे बंद दिसतील. फारसा हसणारा विनोद जरी नसला तरीही साध्या विनोदाला खूप वेळ हसण्याचं एक वय असतं, ते म्हणजे बालपण. लोक खरं मनात बोलतात आणि खोटं जगाला ओरडून सांगतात. काहीही नातं नसताना जे नातं निर्माण होतं ती म्हणजे मैत्री असते. कुणीही आपलं नसताना अचानक आपले होतात ती असते मैत्री. आई-बाबांपेक्षा एखादी गोष्ट ज्यांना शेअर करावीशी वाटते ती असते मैत्री. आपली छोटी छोटी गुपितं ज्यांना माहीत असतात ती असते मैत्री. आणि मरेपर्यंत विसरायला लावत नाही ती असते मैत्री. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.